साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अर्धाकृती पुतळ्याचे वाटप या मंडळाचा अनावश्यक खर्च टाळून स्तुत्य उपक्रम. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अर्धकृती पुतळ्याचं वाटप वार बुधवार 31 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता अंबिकानगर मोहोळ इथं प्रथम लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास अभिजित ढोबळे यांचे निकटवर्तीय विश्वासू संतोष दामोदरे व भाजपचे मोहोळ शहर अध्यक्ष सुनील भैया क्षीरसागर व प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अभिजित ढोबळे कामानिमित्त परदेशी दौऱ्यावर असल्यामुळे त्यांचे निकटवर्तीय म्हणून संतोषजी दामोदरे व सुशील भैया क्षीरसागर, रमेश भारसकर यांचे सुपुत्र आर्यन बारसकर, लखन कोळी, सागर लेंगरे व प्रमुख मान्यवरांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी मोहोळ तालुक्यातील सोहळे, आष्टी, पोखरापूरसह 48 मंडळांना अर्धाकृती पुतळ्याचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शीलवंत क्षीरसागर यांनी केलं तर आभार सागर अष्टुळ यांनी मानले.
त्याचबरोबर सन्माननीय सागरदादा लेंगरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी विशाल पवार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी शनी पवार यांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी अजय महाराष्ट्र महादेवजी गायकवाड आपल्याला, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आर्यन बारसकर यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येतोय. आनंदजी गायकवाड यांना विनंती आहे, कृपया आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी यांचे सर्वांचं स्वागत करायचं आहे. या उपक्रमाचं स्वागत करायचं आहे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा.
माध्यमातून दक्षिण सोलापूर कासेगाव यांच्या मंडळात आज साहित्य सम्राटाच्या विचारांची
इकडे समोर बघा, समोर. या की या हो शिलवंत. हो, इकडे बघा समोर.
सगळेजण समोर बघा.
समोर बघा, समोर.